नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. आणि आज आपल्या YD टॉकमध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत प्रोफेसर योगेश आहेर सर.
नमस्कार.
नमस्कार sir. Sir, Pyrans Institute of IBMA, थोडक्यात Institute of Business Management and Administration या ठिकाणी TPO म्हणून काम बघताय. आज ते आपल्याला महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, कशा पद्धतीने त्यांनी प्लेसमेंटसाठी सपोर्ट मिळवला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ॲज अ अँट्रप्रेनर ते कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या प्रोग्राममध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
मुलं म्हणतात की आम्हाला प्लेसमेंटसाठी कुठे अप्लाय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर आता तुम्हाला जवळपास जवळपास तुमचं 15 वर्षाच्या आसपास आज एक्सपिरियन्स आहे as a professor and TPO also. So मला तुम्हाला हाच प्रश्न आहे की तुमच्या मार्गदर्शनाखाली किंवा आत्तापर्यंत तुम्ही विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने प्लेसमेंट दिली आहे, किती विद्यार्थ्यांना तुम्ही प्लेसमेंट दिली आहे, आजपर्यंत तुमच्या कालखंडामध्ये, तुमच्या कामाच्या कालखंडामध्ये सर्वात जास्त पॅकेज तुम्ही किती दिलं आहे आणि आणखीन एक तुमच्या अंडर कोणते कोणते मोठमोठे स्टार्टअप्स किंवा काही व्यवसाय, काही विद्यार्थ्यांचे व्यवसाय असतील तेही आपण शेअर करावेत, म्हणजे जेणेकरून आमच्या ऑडियन्सला त्याचा फायदा होईल.
ओके. आता प्लेसमेंटबद्दल जर सांगायचं झालं तर मी आता जो करंट इयर चालू आहे या करंट इयरबद्दलच मी प्लेसमेंटचं थोडंसं डिस्कशन करतो. आता ह्या वर्षी जर आपण प्लेसमेंटचा विचार जर केला तर जवळपास आपण 30पेक्षा जास्त कंपन्यांचे प्लेसमेंट अपॉर्च्युनिटीज मुलांना ऑफर केल्यात यावर्षी, 30पेक्षा जास्त.
क्या बात है.
आणि प्लेसमेंट असिस्टंट जो आहे हा पायरन्स IBMAमध्ये 100% प्लेसमेंट असिस्टंट दिला जातो.
ओके.
प्लेसमेंट असिस्टंट देणं म्हणजे मुलांना आपण काय करतो, आता आपण प्लेसमेंटचा जर विचार जर केला किंवा प्लेसमेंट सिनेरिओचा आता जर विचार जर केला तर कोविडपूर्वी प्लेसमेंट प्रोसेस ही पूर्ण वेगळी होती आणि कोविडनंतर तुम्ही जर बघितलं तर प्लेसमेंटची प्रोसेस ही पूर्ण चेंज झालेली आहे. आता आता कंपन्या त्यांना अजिबात सुद्धा इंटरेस्ट नाही की कंपन्या आता कॅम्पसेसमध्ये येतील आणि मग एक दिवस पूर्ण स्पेंड करतील, त्यानंतर त्या कंपन्या सगळ्या इंटरव्ह्यू प्रोसेसेस कंडक्ट करतील. कंपन्यांना आता एवढा वेळ राहिलेला नाही. किंवा HR सुद्धा आजकाल खूप स्मार्ट झालेले आहेत. HR काय म्हणतात आजकाल, HR म्हणतात की आपण एक काम करूया, आपण काय करूया, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊया, आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्लेसमेंट ड्राईव्ह कंडक्ट करून टाकूया, जेणेकरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे एक HR आहे तो पुण्यामध्ये बसलेला आहे, मुलं त्यांच्या घरी आहेत किंवा इथं कॅम्पसेसमध्ये आहेत, 1-2 तासामध्ये प्लेसमेंट प्रोसेस सगळी पूर्ण कंप्लीट होऊन जाते.
बरोबर.
परंतु जुनं कसं होतं, जुन्या काळामध्ये कंपनी इथे येत होती, प्लेसमेंट प्रोसेस इथे कंडक्ट केली जात होती, परंतु आजकाल आता तसं काही राहिलेलं नाही.
बरोबर.
मॅक्झिमम कंपन्या काय म्हणतात की आपण टाईम स्पेंड करण्यासाठी आम्हाला बिलकुल वेळ राहिलेला नाही. आम्ही काय करणार आहे, आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुलांना इंटरव्ह्यू घेऊन टाकू.
बरोबर.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा फायदा काय होतो की मुलगा माझ्यासमोर मला लगेच दिसतो, जेणेकरून मला कळतं की या मुलाची पर्सनॅलिटी कशी आहे, हा मुलगा नक्की दिसतो कसा, हा स्वतःला कसा कॅरी करतोय, याचं कम्युनिकेशन कसं आहे, माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये जी काय व्हॅकन्सी आहे त्या व्हॅकन्सीसाठी हा मुलगा परफेक्ट मॅच आहे का नाही हा याच्याला लगेच कळून जात आहे. नवीन कन्सेप्ट आलेली आहे व्हिडिओ रेझ्युमेची. मी माझ्या मुलांना खूप कायम सांगत असतो की ते दिवस गेले आता की ज्या वेळेला फ्रेशर्स मुलगा आहे, एक पेज तुम्ही तुमचा रेझ्युमे बनवला, तो रेझ्युमे तुम्ही मेल केला आणि HRला पाठवून दिला. HRला वेळ नाही तो मेल चेक करण्यासाठी. HR काय म्हणतोय आता, ह्युमन रिसोर्स आत्ताचे जे काही नवीन HR managers आहेत, नवीन घडीचे HR managers आहेत, ते काय म्हणतात, तुम्ही तुमचा व्हिडिओ रेझ्युम बनवा. आता व्हिडिओ रेझ्युमे म्हणजे काय, आपण जो पेपर रेझ्युम बनवलेला आहे त्याच पेपर रेझ्युमचा एक व्हिडिओ बनवायचा. म्हणजे मी माझ्याबद्दल व्हिडिओ बनवणार, मी माझ्याबद्दल 1.5 मिनटं 2 मिनटं बोलणार, त्याबद्दल मी सांगणार की मी कोण, माझं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय, माझे स्किल सेट काय, माझे गोल्स काय, माझ्या हॉबीज काय, याबद्दल मी माझा व्हिडिओ रेकॉर्ड करणार आणि तो रेकॉर्ड केलेला व्हिडिओ मी HRला पाठवून देणार.
Present yourself.
त्या बेस ती जी काही कन्सेप्ट आहे ती नॉर्मली कन्सेप्ट म्हणजे व्हिडिओ रिझ्यूम आहे. मी आमच्या आता पायरन्स IBMAच्या मुलांना मागच्या वर्षी ही कन्सेप्ट आपण इम्प्लिमेंट केली होती. मुलांना आपण सांगितलं की तुम्ही तुमचे व्हिडिओ रेझ्युमे बनवा. मुलांनी त्यांचे ते व्हिडिओ रेझ्युमे बनवले आणि इतके छान त्यांनी ते व्हिडिओ रेझ्युम बनवले. आपण ते व्हिडिओ रेझ्युम कंपनीमध्ये पाठवले होते जेणेकरून मुलांना सिलेक्शनसाठी याचा फायदा होईल आणि आपल्या मुलांना याच्या सिलेक्शनसाठी खरंच फायदासुद्धा झाला.
Okay,
मागच्या वर्षी जर हायेस्ट पॅकेज आपण जर बघितलं तर शुभम वराडे एक मुलगा आहे, त्याला जवळपास 8.75 लाखाचं मागच्या वर्षी आपल्या इथे पॅकेज मिळालेलं आहे.
क्या बात है, बढ़िया,
आणि ऑन अन ॲव्हरेज पॅकेज आपण जर म्हटलं तर आपल्या इथं ऑन अन ॲव्हरेज जवळपास 3 एक लाखापर्यंत package on an average package आपल्या मुलांना मिळतं.
क्या बात है.